विठ्ठला तुहारी. विठ्ठला तुहारी सावळा विठेवरी, रुखमणी आहे रे गोरी गोरी. रुखमणी तू एकटी बसली मंदिरात, तुला नाही का ग विठ्ठलाची साथ. सावळा सावळा विठ्ठला तुला विठू का ग कसा आवडला. विठ्ठला गर्व कसला रे तुला, रुखमणीचा नाही घेत कधी सल्ला. विठ्ठला तुला नाही कसली रे भान, रुखमणीची कर तू जाण. सावळा आहे तू तू रे श्रीमंत, रुखमणीचा नाही तुला रे खंत. विठ्ठला तुझा रंग काळा काळा कूट, गोरी रुखमणीचा का रे तुला वीट. विठ्ठल तुझी मूर्ती काळी काळी, रुखमणी तुझ्या सारखी का केली काळी. विठ्ठला तुला म्हणतात रे भोळा, रुखमणीचा तुला आहे रे कंटाळा. विठ्ठला तू राहा मंदिरात एकटस, नको करू रुखमणीची आस. घरोघरी तुझी मूर्ती मूर्ती रे सावळी, रुखमणीची मूर्ती तू केली का रे काळी. विठ्ठला तू तुझ्या मनाशी आहेस ठाम, रुखमणीचं नको धरू रे मन. विठू तुझं सांभाळ सांभाळ मंदिर, रुखमणीचा नको करू रे विचार. रुखमणीचा नको करू रे विचार. विठ्ठल तुहारी सावळा विठेवरी, गोरी गोरी रे आहे रुखमणी. रुखमणी आहे रे गोरी गोरी रुक्मिणी एकटी बसली मंदिरात, तुला नाही का रे विठ्ठलाची साथ. विठ्ठला तू हारी आहे सावळा सावळा मंदिरी, गोरी गोरी रुखमणी नाही तुझ्या दारी, नाही तुझ्या दारी. माझ्या कविताला लाईक करा, कमेंट करा.